Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
ट्रोलिंग माध्यमांवरील वाढत्या दबावाला माध्यम प्रतिनिधींचा विरोध. राज्य सरकारकडून माध्यमांवरील वाढता दबाव, सोशल मीडियात पत्रकारांना केले जाणारे ट्रोलिंग तसेच पत्रकार तुषार खरात यांना झालेल्या अटकेचा पिंपरी चिंचवड शहरातील माध्यम प्रतिनिधींनी निषेध व्यक्त केलाय. पिंपरी चिंचवड अप्पर तहसीलदार जयराज देशमुख यांना दिलेल्या निवेदनात ही मागणी करण्यात आली. खरात यांची अटक रद्द करून गुन्हे मागे घ्यावे तसेच पत्रकारांना ट्रोल करणाऱ्या लोकप्रतिनिधींवर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली. निगडी येथील फ क्षेत्रीय कार्यालयातील पिंपरी चिंचवड अप्पर तहसीलदारांना शहरातील विविध प्रमुख माध्यमातील यूट्यूब आणि वेब पोर्टलच्या प्रतिनिधींनी निवेदन दिले. यावेळी दिलेल्या निवेदनात नमूद केले की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून माध्यमे काम करतात. लोकशाहीच्या मजबूतीकरणासाठी विरोधी पक्षाची भूमिका निभावत आहे. या तत्वांनुसार राज्यकर्त्यांना प्रश्न विचारले जात आहेत. मात्र काही राज्यकर्त्यांकडून माध्यम प्रतिनिधींवर दबाव आणला जातोय. काही माध्यम प्रतिनिधींना राज्यकर्ते आणि त्यांचे पदाधिकारी ट्रोलिंग करत आहेत. लोकशाही मूल्याला घातक अशा पद्धतीनं ही कृती आहे. पिंपरी चिंचवडसह सर्वच राज्यात हीच परिस्थिती पाहायला मिळते. त्याचाच एक भाग म्हणून ज्येष्ठ पत्रकार तुषार खरात यांना अटक करण्याची सूडबुद्धीनं कारवाई केली आहे. त्यांनी केलेल्या बातम्यांवर राज्य सरकारमधील लोकप्रतिनिधींनी आक्षेप घेत ही कारवाई केली. या अटकेचा पिंपरी चिंचवडमधील माध्यम प्रतिनिधींनी निषेध व्यक्त केला. तसेच खरात यांची अटक तत्काळ रद्द करून त्यांच्यावरील खटले मागे घ्यावेत अशी मागणी करण्यात आली. तसेच माध्यम प्रतिनिधींना ट्रोल करणारे राजकीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी यांच्यावरही कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.